कोकणामध्ये भजनासाठी लागणारे खाण्यासाठी आपण पदार्थ बनवतो. तर आज आमच्याकडे भजनासाठी मंडळी येणार आहेत, त्यांच्यासाठी आपण 400 ते 500 इडली बनवणार आहोत. ती कशी बनवणार आणि त्याची रेसिपी तुम्हाला दाखवतो. चला तर मग या पाहू. पहिला पाणी जा, तुझं काम कर घे.
तो सांगा.
हा, आणि मग
मग आता ह्या पाणी तर गॅस चालू करून तर पाणी गरम झाला ना, काय भांडी भरून घ्यायची जाते.
हा मग इडलीची
हो. आता गॅस चालू म्हणजे पाणी घातला नाही, पीठ इलेला आहे.
पिढीला मा
पहिला पीठ अगोदर लावून ठेवचा लागतं. पीठ इलेला पीठ या.
पाणी उकळल्यानंतर आता पुढचा होय मा
हा, उकळवाक सुरू झाला ना का भांडी भरून सुरुवात करायची.
मग वेळ आत राहतो.
उकळ म्हणजे ह्या 5 मिनिटात उकळतला, ते कसा वेळ लागणार.
नको मानसी.
तोपर्यंत भांडी भरून घ्यायची.
हा भांडी भरून घेतोय. हा
हा, पाणी उकळेपर्यंत.
ते लावाय ते.
ह्या तेलाची वाटी, तेल कशा प्रत्येक एका लायला जाताला कशा काय तर चिकटता का म्हणजे इडला.
मानसी बस मग. ओके.
मानसीला
तो ब्रश नाही यार.
ब्रश घेऊचो असता थोडं हातात लावून.
कितकी करतले रे तरी?
साधारण 400ची क्वांटिटी असेल
तो ब्रश आणता
400 भजनात.
ब्रश असं वरती या.
भजनासाठी.
तिनू घेताना ब्रश आणू असा.
चला आता आता.
काय आला?
ठीक आहे.
काय मच्छरी कसे घ्यायचं दिसत
त्या खिडक्यांका जाळी आहे
मच्छरी बघ.
जाळी
ना. आता पीठ ह्या भांड्यात भरला जाताला.
वाढली.
त्याच्यात
नको लागायचं.
आणि
चटणी केली आहे की नाही?
हा, चटणी केली जातली.
चटणी हाक मारा माका
हो, चटणी
मानसी बोल, मानसी बोल.
काय हॉटेलार करतलो.
ना हयच सगळा हॉटेलार करूचं असलं तर
हे भरूक लागणार.
भर घे हाती
सगळ्याच हॉटेलार करतले.
त्याच्यात डायरेक्ट टाकी होत रे.
पुढे मंडळी मुद्दाम येता व्हिडिओ म्हणून.
ये गो.
अगो बाई ते गप गो.
तुम्हीच भरा.
तडस चमचो.
दोनही चालू केलंय मग गॅस
चमचा कशाला?
तडस चमचो.
अरे हॉलात ना खालते वाताचा नाही पीठ.
नाही जायचं, ती एअर येवच्यासाठी हयाच
जा.
हा
तो बघ साईड.
वर खालची वाफ लागायच्यासाठी ते होल ठेवचेच लागतात कंपल्सरी.
एका वेळी कितकी भांडी राहतो त्याच्या
एका टायमात 50 एका भांड्यात येतले, 50 50 100. म्हणजे साधारण 60.
एका ट्रे मध्ये?
हो, एका ट्रेमध्ये टोटल किती ट्रे आहेत ते मोजचा 3.
4 ते 4 आणि ते 6.
आणि इकडे आलेली आहे नाव्या, रडवी नाव्या. काय झालं नाव्या, रडत कशाला होती? कोणी मारलं?
मम्मी
हा
ह्या भाकरी तितक्या भरायचं पातळ होत नाही मा, बरोबर हा ना?
दे दो दे दो दे दो, बस हो गया.
ठेवू लागते काय नाही. हा मग तसं
आमच्या इथे दुसरा डे काकी बरोबर. आता मानसी करतात ह्याच्या गॅसवर फास्ट उकळता म्हणजे ह्या आता उकळता पाणी.
शर्मिला म्हण ना, शर्मिलाच म्हण. बोल ग.
नाही काकी, कुठची काकी ती कळणार नाही म्हणून सांग.
तू किती खाणार सांग मला.
तुला बोलावते दीदी.
तू साधारण तू किती खाऊ शकतोस ते सांग.
ए, तू किती खाणार इडली?
व्हिडिओ शूटिंग चालू आहे हे.
तू इडली किती खाणार?
1000.
काढ.
पीठ कधी ठेवले? सकाळी का काल रात्री?
रात्री
दे.
पिठामध्ये बघा इडली रवा आणि उडीद डाळ, उडीद डाळ आणि इडली रवा,
हा, काय काय घातलं? ओके.
करतलं.
चवीनुसार मीठ.
याला कितके प्लेटी राहतात काकी त्याच्यात?
4.
4 एका ह्याच्यात 12 बसतात.
4. एका ह्याच्यात कितके? 12 मा 48 ह्या एका ह्याच्यात झाले. गोल ह्याच्यात 48 आणि चौकोन मध्ये
हो. चौकोन मध्ये
1 2 3 4 5 6 होत वाटतं प्लेटी चौकोनात. होल 6 होत, 13 होत, 52 झाले मग एका ह्याच्यात.
13 रे. हो.
तेल लावून ठेवलं.
काकी भांडा भरून देता.
ते किती ट्रे आहेत म्हटलं?
6.
6. त्याच्यात 9, 9चा एक भांडा, 9 संक 54 एका
हा, ही 9ची 54, ह्याच्यात 54.
कुठे?
या बॉक्समध्ये 54 आणि या बॉक्समध्ये 52.
म्हणजे साधारण तितकीच बसतात.
काय झालं बाबा रे? मी घेऊन नको ये. भरती का काय ले?
तेल लावून पटापट.
मी तिथे खूपच माझ्याकडे ये. इथे म्हटलं की खूपच माझ्याकडे ये. मी इतकं हसत माझ्याकडे ये.
अच्छा गप ग.
अरे आहेत पॉम्पॉम आहेत. अगं आहेत पॉम्पॉम.
या घे.
कितक्या वेळान काढू वही?
15 मिनिटात होईल.
15 मिनिटात रेडी.
व्यवस्थित लागली तर.
काकी भांड ह्या दी भरून दी.
ह्या इतक्या पीठ पुरतलं का अजून?
असं
असा अजून एक टोप,
हा, आताच म्हणतो.
तब दी दिला ना पुरे.
एक टोप असा अजून.
तठे दी खयचा भांडा लायलो.
आज भजनासाठी मेनू आहे इडली.
प्रमाण आहे तर सांगू शकतो आम्ही.
प्रमाण सांगते काय काय.
ओम्या
6 किलो पिठात 2.5 किलो उडीद डाळ.
ओके.
ह्या लायलो.
6 किलो जर रवा घेतलो आपण इडली रवा तर 2.5 किलो त्याच्यात उडीद डाळ होईल.
हा, उडीद डाळ घालू.
हां,
आणि मग ठेवू आहे कसं म्हणजे काढू म्हणजे पीठ भिजत घालू हवं.
कुठचा भिजत घालूया पहिला. हा, साधारण उडीद डाळ ती 1-1.5 तास 2 तास तरी भिजावायची ती, मग मिक्सराक लावायची, समजलं मा?
हां हां, आणि मग ठेवायचं.
आणि तो रवो मग भिजत घालताना ती मिक्सराक लावून ती मिक्स करायची व्यवस्थित.
ओके.
लावताना पीठ लावताना थोडं तेल पण टाकूचा लागतं.
हां, पण त्या किती तेलाचं प्रमाण काय की जरासं?
काय ना म्हणजे एक साधारण किती घातलेलं गोपे तेल?
2 चमचे जास्त.
जास्त नाही, म्हणजे नावागरे असा एक पीठ येवच्यासाठी प्रोसिजर मध्ये ता येता.
जास्त नाही. ओके. अच्छा. ओके.
आणि पीठ कसं सॉफ्ट राहतं तेल असल्यामुळे.
हां.
जास्त नाही ना मग?
नाही, जरा त्याच्यात कमी
इडली लगेच हातात यावी म्हणून इथे तेल लावलेलं आहे. 1, 2, 3, 4 ट्रे झाले, अजून 2 ट्रे बाकी आहे.
2 ट्रे बरोबर. उडीद डाळीचं प्रमाण जर व्यवस्थित असत ना, पीठ पण व्यवस्थित येतं आणि खुसखुशीत राहतं व्यवस्थित.
हां. अच्छा.
आणि पूर्ण पिठाचं ह्या म्हणजे प्रोसिजर झाल्यानंतर इडली बनवून टाकतानाच मीठ टाकूचा लागता, अगोदर टाकायचा नाही.
अगोदर मीठ टाकायचं ना इडली बनवताना?
नाही नाही नाही, इडली बनवतानाच मीठ टाकायचं जेवढा होय तेवढा,
मीठ टाकाय जेवढा हवा त्या चवीनुसार.
हा, चवीनुसार, अगोदर टाकून ठेवायचा नाही.
ओके. एकच वाटी रवली. याला ठीक मानसी का? हे बघा, या दोन्ही भांड्यामध्ये
आता बरोबर 15 ते 20 मिनिटांनंतर ते खोलले जातले.
आता इडली ठेवलेली आहेत. 15 ते 20 मिनिटांमध्ये ती तयार होणार आहेत. तेव्हा आपण बघूया कशी दिसत आहे ती, एकदम लुसलुशीत इडली. ह्या जाऊ. आता 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण इडली उघडणार आहोत, ती पाहूया. उघड काकी.
चटणीची तयारी असते,
हा, चटणीची तयारी उठ ग चिन्मयी. आता ही चटणीची तयारी इकडे चालू आहे. चिन्मयी सावंत.
त्याच्यात बघा खोबरा साधारण 4 नारळ,
चटणी करते.
हा,
4 नारळ खोबरा, त्याच्यात थोडं शेंगदाणो,
काकी
कुठलेलो मग काय
थोडं लसूण, हा भाजलेलो
काकी
भाजलेलो शेंगदाणे.
भाजलेलो शेंगदाणो,
भटजींच्या पुढ्यात
हां
चिंच, लसूण, मिरची
आधी कुंकू लावा मुळात.
हां
आणि मग ह्याची कढीपत्ता, मोहरी आणि ह्याची फोडणी. सगळी प्रोसिजर झाल्यानंतर, चटणी बनल्यानंतर.
ओके, बनल्यानंतर.
आता 5 मिनिटं 15 मिनिटं झाल्यानंतर 5 मिनिटं फक्त बंद करूचं लागतं गॅस.
ओके ओके. आता गॅस बंद.
कशा की ती वाफ थोडी नॉर्मल होते, मग खोलायचं.
हां, नॉर्मल आहे ते बघा. अच्छा, लगेच खोलायचं ना?
नाही, लगेच खोलायचं नाही, 5 मिनिटं गॅस बंद करायचं.
काकी मम्मी, काकी मम्मी.
अरे ह्याच्यात घेतलं का मोठ्या ह्याच्यात काकी?
ह्याच्यात घेतलं, मोठ्या भांड्यात काढली जाते.
मोठ्या भांड्यात ना?
क्वांटिटी असल्यामुळे मोठ्या भांड्यात.
मोठ्या भांड्यात. ओके ओके. बघा उघडलेली आहे आता.
चालेल ना?
तेल बाहेर येईल की काय ऑटोमॅटिक? का ह्या वाफेचा पाणी आहे.
तडे घ्या ती भांडी. तडे घ्या भांडी काढू
गरमच तशी.
ऐकल्या तृप्ती, सगळी भांडी थंय घ्या काढू.
घेऊया.
हय कशी बसतल्या?
हो, आहेच घ्या.
थंय घ्या.
थंय नको.
हे बघा इडली तयार झालेली आहेत.
ती खुर्ची बाजूक कर रे.
ठीक आहे ना, आता काढून काढून दिले का ना, नंतर फक्त तिथं घालूक बरा ना.
खुर्ची बाजूक.
चिन्मय घेऊन
अगं चमचो
काय लाडू घ्या.
जरा थंड होऊन दे हा, लगेच काढून नको.
बाहेर आणून ठेवची मग सगळे बाहेर आणून ठेव, गरम होत ती.
थांब जरा.
कशी गरम अशी गरमच लागते अशी ढकल ढकल ना काय नका.
आणून ठेवा, ढकल ना नाही तर. हे बघा आपण पाहू शकताय एकदम लुसलुशीत झालेली आहे ती. थोडी थंड झाल्यावर बाहेर काढायची. असं काय करतो ए बाबा, नाव काय तर रे?
मिनू.
काय?
मिनू.
इनू.
मिनू रे.
हे बघा आता इडली थंड झालेली आहे, काढण्याचं काम चालू आहे. उठ रे बागे येणार रे. हे बघा, पाहू शकता किती सारे इडली एकदम काढले आहेत.
म्हणजे काय सांगू?
100च ना रे काहीतरी?
100 100 किती 7 होते ते 54 6 106 आहे का काढला.
7 6. हे बघा 106 इडली एकदम काढले आहेत. आता काढून इथे एकत्र ठेवणार.
काय देऊ खाऊ खाऊ काय होया परत
टोटल 500 बनवायची आहे, त्याच्यामुळे अजून 5 वेळा असा कुकर लावावा लागणार आहे आम्हाला.
दोघांच्या मध्ये घ्या.
काही जण काय करतात, सोडो टाकतात फुलाच्या सारखी.
हां हां हां,
जर व्यवस्थित मिश्रण असतात तर काय सोडो बिडो घालूची गरज नाही.
तुका सोडायची गरज नाही. आणि सोड्यान परत बाकी त्रास पण ना, नॅचरल आहे.
हां, बाकी त्रास होता ह्या नॅचरल. म्हणजे उडीद डाळ आणि जर पिठाचं प्रमाण व्यवस्थित असत ना तर काही करूची गरज नाही, खुसखुशीत व्यवस्थित होतं तिथे.
तेल लावल्यामुळे ते इझी येत आहेत, पाहू शकता आपण.
इडली चटणी येणार का?
हो, चटणी आहे, काळजी करू नको तू.
चटणी येणार आहे तुला, तू घाबरू नको, तुला सगळ्या गोष्टी खायला मिळणार आहेत. हे बघा, हे साईडच्या बॉर्डर्स कट केल्यावर
आणि हा ऑमलेट खाईल.
आणि या साईडला चटणी बनवायची आता तयारी चालू आहे.
मिक्सरात मी नाही धगधगीत बघ बा.
तू दिसतले गे शेंगदाणे
अवतार बघूया आधी.
झाला अण्णान बघलो आता का
घे.
लाय ते
तुझ्या बघू नको मा.
चटणी चालू आहे आता इडली सोबत लागणारी.